प्रभाग क्रमांक चार प्रचार कार्यालयाचा आमदार विजयकुमार देशमुख यांच्या हस्ते नारळ फोडून शुभारंभ. सोलापूर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस प्रभाग क्रमांक चारचे अधिकृत उमेदवार सौ ऐश्वर्या गणेश साखरे, वंदना अजित गायकवाड, अनंत जाधव, विनायक विटकर यांच्या प्रचार कार्यालयाचा उद्घाटन समारंभ मीठ गल्ली येथील अट्टल माहेश्वरी भवन येथे आमदार विजयकुमार देशमुख, शहराध्यक्षा रोहिणी तडवळकर यांच्या हस्ते नारळ फोडून शुभारंभ करण्यात आले. प्रभाग क्रमांक चारच्या सर्वांगीण विकास करण्यासाठी भाजपच्या चारही उमेदवारांना कमळ चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड मताधिक्याने विजयी करण्याचे आवाहन आमदार विजयकुमार देशमुख यांनी केले. प्रभाग क्रमांक चार हा भाजपचा बालेकिल्ला असून या भागातून नेहमीच भाजपला भरभरून मतदान होत असते. तसेच यावेळी चारही उमेदवारांना विक्रमी मताधिक्य देऊन महापालिकेत पाठवा असे आवाहन शहर अध्यक्षा रोहिणी तडवळकर यांनी केले. यावेळी मोहन डांगरे यांनीही आपले मनोगत व्यक्त केले. सदर प्रसंगी मोहन डांगरे, सुधा अळ्ळीमोरे यांच्यासह भाजपाचे प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते व मतदारांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार सचिन कुलकर्णी यांनी मानले.
आपण कुठेही कन्वे रेल्वे लाईन, रेल्वेचं जाळं पसरलेलं आहे, पण तरीही आपल्या इथं I T park नव्हतं. आपल्या हातातल्या आपल्या गावातल्या मुलांना बाहेर जाऊन जायची परिस्थिती होती. मी आमच्या एक मी रोज घरी जाताना एक बोर्ड वाचतो, टिळक आपल्या या डफरीन चौकात एका बाजूला असं मोठं उंच बोर्ड लावलेलं आहे, आजी आजोबाचं गाव घर गाव असं लिहिलेलं आहे. पुढं मागं काय लिहिलं नाही, पण मला सातत्यानं ते खंत वाटत होतं की हे आजी आजोबाचं हे सिनियर सिटीचं गाव आहे असं त्याचं म्हणणं आहे. म्हणून आपण या या गावातले जे युवक बाहेर जातात त्यांच्या हाताला कामं मिळाला पाहिजे. आपल्याला या युवकांना बाहेर न जाता सोलापूर शहरामध्येच वास्तव असायला पाहिजे. यासाठी आपण मध्यंतरी जेव्हा घरकुल उद्घाटनाला जेव्हा माननीय मुख्यमंत्री साहेब आले होते त्यावेळी त्यांना एक शब्द टाकलं की आपल्या I T I T park या सोलापूर शहरामध्ये व्हायला पाहिजे. साहेबांनी ताबडतोब मंजुरी केलं आणि एवढंच नाही तर हो म्हटले नाही तर त्यांनी पुढे मंजुरी करून I T पार्कला जागेची मंजुरी दिलं, ते आता फायनान्सची मंजुरी झालेली आहे. लवकरात लवकर सोलापूर शहर हा I T park हा मोठ्या प्रमाणात आपल्या सुरू होईल, जिथल्या उद्योग तिथल्या मुलांना हाताला उद्योग मिळेल. आणि ही सोलापूर शहर विकास होत आहे, पण आज विकास होत असताना भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते हे एवढे झटून झटून काम करतात. आणि आज प्रभाग क्रमांक चार असू द्या, तीन असू द्या, दोन असू द्या किंवा आपल्या या आठ नंबर असू द्या, या आजूबाजूचे सगळे, हा सगळा भारतीय जनता पक्षाचा बालेकिल्ला आहे. आज या चारी चारी युवकांचं, या चार उमेदवारांचं भवितव्य हा सगळ्या तुमच्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या हातात आहे.
भारतीय जनता पक्ष हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे. निवडणुका म्हणल्यावर कार्यकर्त्यांच्या बळ आणि आजपर्यंत कार्यकर्त्यांनी जे कामं या लोकांमध्ये जाऊन केलेले असतात, केंद्राची योजना असू द्या, राज्याची योजना असू द्या, त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आपण केलेलं आहे. आणि तेच काम आज त्यांना मतं मागून आपण कामा काम कामा काम दाखवून मतं मागवत आहोत. आपण काय उगा मी उद्या हे करीन ते करीन, अनेक योजना आपल्या राज्य सरकार केंद्र सरकारने आणलं आणि ती लोकांपर्यंत नेलं आणि त्याचा लाभ आज लोकांना मिळू लागलाय. असं नाही की दुसऱ्या पक्षासारखं आपण हे करू ते करू असं म्हटलेच नाही, पण आज आपण लोकांना लाभ देऊन आपण त्या त्यांना ते मतं मागणार आहोत. आणि म्हणून आपल्या सगळ्यांना विनंती करतो की या चारही लोकांना जास्तीत जास्त मताने निवडून द्यावं. आणि ज्याप्रमाणे आपलं एक पारंपरिक हा आपला मतदार क्षेत्र आहे, जिथं आपल्याला आजपर्यंत पराभव माहीत नाही, आणि ह्याच मतदार क्षेत्रामध्ये पुन्हा एकदा आपलं विजय घडवून घ्यावं एवढंच मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो. पंधरा तारखेला आपण सगळ्यांनी कमळाच्या बटना बटन दाबून आपण सगळ्यांनी जास्तीत जास्त, आपण सातत्यानं म्हणतो प्रभाग क्रमांक तीन असू द्या, प्रभाग क्रमांक आठ असू द्या, ह्या सध्या ह्यांची तुलना होती, कारण जास्तीत जास्त मतं हे त्या प्रभागातले नगरसेवक निवडून येतात. पण ह्या वेळेला मला असं वाटतं की प्रभाग क्रमांक चार मधनं त्यांच्याही पेक्षा जास्त मतं निवडून द्याल एवढीच अपेक्षा करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सगळे उमेदवार आपल्या कामाचा ठसा नक्की उमटवतील. तुमच्या एका फोनवरती तुमच्या सगळ्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न करतील. प्रसंगी तुमच्या घरापर्यंत येऊन तुमच्या समस्या सोडवतील. ह्याचा विश्वास आम्ही तुम्हाला देतोय आणि त्याच्या बदल्यामध्ये तुम्ही आम्हाला विश्वास द्यायचा आहे की येणाऱ्या पंधरा तारखेला आम्ही या सगळ्या उमेदवारांना एक मत देणार आहोत. देणार आहात ना सगळे?